मान्यवर आपले शाहूवाडी संस्थानचे युवराणी साहेब फलताराजे, आपले सिंधुदुर्ग जिल्ह्याचे DYSP साहेब रावले साहेब, संगपाळ सर, महेंद्र अकॅडमीचे संस्थापक महेंद्र आणि रुपेशराव अल्पेश पाटील आणि इथं सगळे पत्रकार असतील, विद्यार्थी असतील आणि आजचे सत्कार मूर्तींना सगळ्यांना नमस्कार. आपल्याला साहेबांनी, रावले साहेबांनी चांगलं मार्गदर्शन दिलं की आपल्याला इथून पुढं काय करायचं आहे. आम्ही पण ह्या फील्डमध्ये नव्हतो, ह्या विषयामध्ये नव्हतो, पण एक दीड वर्षापूर्वी केव्हा महेंद्र माझ्याकडे आला होता आणि ते विषय मांडले होते मला, म्हणजे इथं काय काय करायचं आहे आणि त्याची इच्छा काय आणि इथली परिस्थिती काय. आणि मी पाहिली की लोकांना, मुलांना मार्गदर्शन मिळत नाही. आणि आज इथं थोडे जण सिलेक्ट झाले, म्हणजे इथं 7-8 जण सिलेक्ट झाले. मी पहिलं आपल्याला एक सांगेल की आपण सिलेक्ट झालाय ते मी तुम्हाला शुभेच्छा देतो. पण मी काय म्हणेल की इथं अजून विद्यार्थी आहे आणि इथून पुढं अजून विद्यार्थी तयार होणार आणि आपल्याला तुम्ही परत त्यांना मार्गदर्शन करा. म्हणजे रावले साहेबांनी म्हटलंच की ते सिलेक्ट झालेले आपण बोला, कशाला बाकीचे विद्यार्थींना त्यांचे अडचणी काय झाले, त्यांनी कसं सॉल्व्ह केलं, त्यांनी किती मेहनत घेतली ते जरासं समजायला पाहिजे. कशाला लोकांचे वेगवेगळे मानसिकता असते, आपण कशी तयारी करायची, घरची परिस्थिती कशी असते, बाकीचे पर्सनल विषय कसे असतात, त्याच्यावर बाहेर कसं येऊन आपण अभ्यास कसं करायचं तो महत्वाचा आहे. मी तसंच म्हणेल की तुम्ही सगळेजण मेहनत घ्या. 100% तुम्ही अकॅडमीला जाता, तुम्ही बरोबर मार्गदर्शन घेता, पण स्वतः मेहनत घेणं ते गरजेचं आहे. नुसतं क्लासला जाऊन तुम्हाला वाटेल की सगळं होणार आपोआप, असं होत नाही. तुम्ही स्वतः तुमचं डेव्हलप करायला पाहिजे, तुम्ही स्वतः लोकांवर इंटरॅक्ट करायला पाहिजे. आताच रावले साहेबांनी म्हटलं आणि म्हणजे एक मोठ्या पोस्टवर असून केव्हा तुम्हाला सांगतात की केव्हा पण तुमचे काय प्रश्न असतील तुम्ही मांडा. तर खरं खरं मी धन्यवाद सांगेल की असे अधिकारी म्हणून येऊन इथं सांगतात की तुम्हाला ओपनली येऊन की केव्हा पण येऊन काहीतरी विचारा, ते खरं खरं तुमचं भाग्य आहे. कशाला असं केव्हा होत नाही.
आणि मी खरं म्हणेल की मागच्या काळामध्ये ह्या 5-10 वर्षामध्ये म्हणजे आपले सीईओ साहेब पण असतील जिल्हा परिषदचे, त्यांनी पण भरपूर म्हणजे मी म्हणजे की यंग लोक इथं आपल्या भागामध्ये येतात, मला खूप आनंद येतो केव्हा आम्ही यंग लोक इथं दिसतात. कशाला त्यांना काहीतरी इच्छा, आपला भाग आणि त्यांचा भाग त्याच्यामध्ये फरक नसतो. त्यांना लोकांना द्यायचं आहे, त्यांना लोकांना शिकवायचं आहे, त्यांना लोकांना कुठेतरी तयार करायचं आहे, त्यांची तीच इच्छा असते. आणि मी खरं म्हणेल की आपल्या जिल्ह्याचं भाग्य आहे की असे अधिकारी आपल्याकडे येतात आहे की यंग आहे आणि तरुण आहे आणि त्यांना सोसायटीला परत द्यायचं आहे अशी इच्छा आहे. तर आपण सगळेजण की असंच प्रार्थना करूया की असे अधिकारी आपल्याकडे येत राहावं की कुठेतरी नुसतं इथं नुसतं कामासाठी पुरतं येत नाही, पण कामाच्या बाहेर जाऊन लोकांना मदत करणं आणि त्यांच्या जॉब पुरती राहत नाही, दुसरं बाहेर जाऊन काहीतरी करणं, तेच एक चांगलं विचार आहे. म्हणून मी म्हणेल की केव्हा आपलं पण सिलेक्शन होईल, तुमची पण मानसिकता तशीच असायला पाहिजे. आम्ही पण मी म्हटलं सुरू होतानाच की आपलं त्याच्यामध्ये फील्डमध्ये काही विषय नव्हतं, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम म्हणजे आम्हाला पण ह्याच्यामध्ये अभ्यास नाही आहे, पण कुठेतरी केव्हा आम्ही आमचं काम करायला जातो, केव्हा कुठे मुंबईमध्ये काम असते आपलं, काय कुठेतरी ह्या जिल्ह्यामध्ये पण काम असते, आम्हाला आवडेल की कुठं आमचे लोक तिथं आहेत. कुठेतरी मी ऑफिसच्या गेटला गेलो, नाही साहेब मी तुमच्या जिल्ह्याचा आहे, काय मी तुमच्या श्रावणवाडी शहराचा आहे, काय मी कुडाळचा आहे, असं ऐकायला मिळालं ना तर आपल्याला आनंद येतो आतून की नाही आमचाच मनुष्य आहे तो 100% आम्हाला विश्वास येतो की 100% ते कामं होणार. आणि कुठेतरी आम्हाला माहिती आहे की ती मानसिकता इथल्या भागाची आहे की लोक आपलं ऐकतात आणि लोक चांगल्या पद्धतीने काम करतात. तर तसंच मी म्हणेल की आज इथं सगळे सरकार मूर्ती असतील, आपण चांगलं सिलेक्ट झाला आणि इथून पुढं चांगलं काम करणार आणि परत आपलं सरकारसाठी तुम्ही 100% काम करणार, पण आपल्या देशासाठी तुम्ही काम करत राहावा असंच मी विनंती करेल. आणि पुढं इथून इथंच थांबू नका ह्या टप्प्यावर, पण पुढं पुढं जात राहावं असंच मी म्हणेल. आणि माझे मी दोन शब्द थांबवेल. परत तुम्हाला पण काय पण मदत लागेल, युवराणी साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीने, तर 100% आपण मदत करू.
आमची इच्छा असते, आम्ही कॉलेज चालू केलंय, आम्ही शिक्षण देतोच, पण त्याच्या बाहेर जाऊन आपल्याला लोकांना मदत करण्याचं इच्छा असते. पण आम्ही नुसतं एवढंच बघतो की कोणाला म्हणजे तो हार्डवर्किंग आपण म्हणतो, काय डेडिकेशन म्हणतो, आम्ही लोकांमध्ये तेच बघतो. म्हणून महेंद्रमध्ये पण आम्ही बघतो की त्याला जिद्द असते ना, म्हणजे तो फोन करायला एकदा लागला ना तर तो थांबवत नाही, खरं सांगतो. आणि त्याला ती इच्छा असते पूर्ण करायला ना, तो थांबवत नाही. तर असंच मी म्हणेल की तो जिद्द असतो ना, तो सोडू नका. तुम्हाला काहीतरी पाहिजे ते कम्प्लीट करा आणि ते तोपर्यंत होत नाही तोपर्यंत ते जिद्द राहून ते धरून ठेवा. एवढंच मी म्हणेल आणि मी दोन शब्द थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.